ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सोन्याचा दर रिव्हर्स गिअर टाकणार, पंचेचाळीस वर्षापूर्वीचा इतिहास पुन्हा घडणार, एक्सपर्ट म्हणतात आता सोन्याचा भाव पडणार. पाहूया विस्तृत बातमी. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. सोन्याच्या दरानं उच्चांक गाठल्यानंतर पुन्हा पंचेचाळीस वर्षापूर्वीचा इतिहास घडणार का, याबाबत तज्ज्ञांमध्ये खल सुरू आहे. सोन्याच्या दरानं चांगलाच दर गाठलाय. दिवाळीच्या काही दिवसात सोन्याच्या दरात मोठी घसरण होती, मात्र सोनं खरेदी करणं हे सामान्य ग्राहकांच्या आवाक्याबाहेर असल्याची प्रतिक्रिया येतेय. सोन्याच्या दरानं उच्चांक गाठल्यानंतर पुन्हा पंचेचाळीस वर्षापूर्वीचा इतिहास घडणार का, याबाबत तज्ज्ञांमध्ये खल सुरू आहे. असे झाल्यास सोन्याचा दर एक लाखापेक्षा कमी होण्याची शक्यता आहे. सोन्याच्या किमतीत झालेल्या विक्रमी वाढीनंतर तज्ज्ञांनी ज्याची तुलना एकोणीसशे ऐंशीच्या दशकाशी वारंवार सोन्याने एकोणीसशे ऐंशी मध्ये गाठलेल्या महागाईच्या पातळीला ओलांडलंय. एकोणीसशे ऐंशी मध्ये विक्रमी उच्चांक गाठल्यानंतर पुढील वर्षात सोन्याच्या किमती निम्म्याहून अधिक घसरल्या. यामुळे सोन्याच्या सध्याच्या तेजीनंतर तीव्र घसरण होऊ शकते अशी चिंता निर्माण झाली आहे. दिवाळीच्या दरम्यानही सोन्याच्या दरात काही प्रमाणात घसरण झाली. दरम्यान आता लाखाच्या आत सोनं येईल असं तज्ज्ञांचं मत आहे. अनेक तज्ज्ञांचं मत आहे लाखापर्यंत अनेक तज्ज्ञांचं मत आहे लाखाच्या आत सोनं येईल. जानेवारी एकोणीसशे ऐंशी मध्ये सोन्याची किमती त्याच्या सर्वकालीन उच्चांकावर पोहोचल्या. यावेळी सोने जवळपास आठशे पन्नास अमेरिकन डॉलर्स प्रति औंसवर पोहोचले. त्यावेळी हा एक विक्रम होता. महागाईनुसार समायोजित केल्यास हा आकडा तीन हजार चारशे डॉलर प्रति औंस जवळ होता. हा दर या वर्षी सोन्यानं ओलांडलाय. मात्र एकोणीसशे ब्याऐंशी ते पंच्याऐंशी दरम्यान सोन्याच्या किमती प्रति औंस तीनशे ते चारशे डॉलरपर्यंत घसरल्या आणि दशकाच्या अखेरीस एकोणीसशे एकोणनव्वद किमती प्रति औंस तीनशे ऐंशी चारशे वीस डॉलर दरम्यान स्थिर राहिल्या. याचा अर्थ असा की तीव्र वाढीनंतर सोन्याच्या किमतीत सुधारणा दिसून आली, जी मागील पातळीच्या निम्म्यापेक्षा कमी झाली आहे. एकूणच सीएनबीसी टीव्ही एटीन सोबत बोलताना कामाख्या ज्वेलर्सचे सहसंस्थापक मनोज झा म्हणतात की सोने बबल झोनमध्ये प्रवेश करत असल्याचं दिसून येते. येत्या काही महिन्यात नवा वसुलीचा नफा वसुलीचा काळ येण्याची दाट शक्यता आहे. झा यांच्या मते सोने एका वळणावर पोहोचले आहे. गुंतवणूकदारही थोडे चिंतेत आहे. यापूर्वी एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी मध्ये आणि पुन्हा दोन हजार दहा अकरा मध्ये सोन्यात लक्षणीय वाढ झाली आहे. मात्र त्या उच्चांकानंतर यात लक्षणीय घट झाली. त्यामुळे इतिहासाची पुनरावृत्ती होण्याची दाट शक्यता आहे. सोन्याचे भाव हे आता पडणार आहे. एकूणच सर्वसामान्यांच्या खिशाला जर सोनं घ्यायचं परवडत नसेल तर बाजारात कशी आवक जावक होईल असाही प्रश्न निर्माण होत असतानाच आता सोन्याचे जे दर आहेत ते पडणार आहेत आणि सोनं हे एका लाखाच्या आसपास किंवा त्याच्या आतही येणार असल्याचं जाणकारांचं मत आहे आणि यातच एकूण अनेकांची मतं येत आहेत. परंतु येणाऱ्या काही काळात सावधगिरीनं सोने खरेदी करताना सोने खरेदी करावी, अन्यथा तोटाही होऊ शकतो. पाहत रहा Tee Cha Jaagar news. नमस्कार.